राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कल्चरबाबत भाजपाचे ज्येष्ठ नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांचे खळबळजनक वक्तव्य. हिंदू मुस्लिम नंतर बघू असे वक्तव्य करत संघ हा मुस्लिम विरोधी नाही, SANGLI जयश्री पाटील यांच्याकडील सदिच्छा भेटीवेळी व्यक्त केली प्रतिक्रिया. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कल्चरबाबत भाजपाचे ज्येष्ठ नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांनी खळबळजनक वक्तव्य केलं आहे. हिंदू मुस्लिम नंतर बघू असं वक्तव्य करत संघ हा मुस्लिम विरोधी नाही असं चंद्रकांत दादांनी SANGLI त बोलताना स्पष्ट केलं. माणसांमध्ये देव पाहणं हे संघाचं कल्चर आणि तेच कल्चर SANGLI च्या वसंतदादा घराण्याकडे आहे, म्हणूनच हे घराणं भाजपामध्ये यावं यासाठी मी प्रयत्न करत होतो असा खुलासाही चंद्रकांतदादा पाटील यांनी या निमित्ताने बोलताना केला.
ताकाला जाऊन भांडं कशाला लपवा, ताकद वाढायची म्हणून तर आम्ही या घराण्याच्या मागे लागलो. पण हे कल्चर हे बीजेपीच्या आणि मूळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या, त्यातलं हिंदू मुसलमान ते ते नंतर बघू, पण संघाचा प्रयत्न, संघ हा काय मुसलमान विरोधी नाही, संघाचा प्रयत्न हा ह्या देशाचं कल्चर, जे कल्चर जे आहे ते माणसामध्ये देव पाहतो, ते कल्चर डेव्हलप करण्याचा संघाचा प्रयत्न चालू आहे. त्याचा भाग राजकीय भाग जो आहे तो काळाच्या ओघात होणार आहे, काही काळजी करू नका. पण ते कल्चर हे वसंतदादांच्या घराण्यात आहे, म्हणून आम्ही त्या घराण्याच्या खूप मागे लागलो. स्वतः देवेंद्रजी त्यांच्याशी काल बोलले, त्यांनी त्यांनी जे वाक्य म्हटलं ते वाक्य म्हणून मी बसतो. त्यांनी हे वाक्य म्हटलं की वहिनी तुम्हीच नाही तर तुमच्या एकन एक कार्यकर्त्यांची आम्ही काळजी करू. त्यामुळे त्यांच्याबरोबर आता एक पण वैशिष्ट्य आहे की जवळजवळ सत्ता नाही याला दहा वर्ष झाली त्या घराण्यामध्ये. म्हणजे मग केंद्रात सरकार बीजेपीचं आलं, राज्यात आलं, महानगरपालिकेत आलं, त्यांचा एकही माणूस हल्ला नाही. हल्ला कोणी तुम्हाला त्यांचा एकही माणूस विकला गेला नाही. आमच्या
Bureau report, S B N Marathi.